और एक लेना पड़ेगा अपने को भी 81 में। 8005, 80 नहीं, 80 में नहीं, 81 में नहीं।
नमस्कार शेतकरी मित्र, आपण आहात चला प्रगतीच्या वाटेवर शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. आणि शेतकरी मित्र, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये किती बाजारभाव मिळाला. चला तर मग शेतकरी मित्र, आपण सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. त्याच्या आधी तुम्ही जर आपले चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला आपल्याच मोबाईलवर कापूस बाजारभाव पाहायला मिळतील. बाजार समिती आहे वरोरा, आवक आहे 356 क्विंटलची, कमीत कमी दर 7885 रुपये, जास्तीत जास्त दर 8250 रुपये, सरासरी दर 8100 रुपये. बाजार समिती आहे राजुरा, कमीत कमी दर 7890 रुपये, जास्तीत जास्त दर 8130 रुपये. शिरोंचा कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8200 रुपये. वरोरा माढळी कमीत कमी दर 7550 रुपये, जास्तीत जास्त दर 8250 रुपये. शेतकरी मित्र, महाराष्ट्रातील बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये हाच दर मिळाला आहे. धन्यवाद शेतकरी मित्रो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून अख्ख्या महाराष्ट्रातील बाजारभाव, नवीन नवीन माहिती, नवीन नवीन योजना थेट आपल्या घरपर्यंत आपल्या मोबाईलवर येईल.